हातच्याची वजाबाकी कशी करायची हे आपण पाहिलं. आता पाहूया हातच्याची बेरीज कशी करायची. हातच्याची बेरीज करताना काय असतं की दोन अंकांची बेरीज ही दोन अंकी उत्तरात येते. म्हणजे आता पहा, पहिल्या उदाहरणात मी सोडवून दिलं आहे. 6 आणि 5 ह्यांची बेरीज किती येते तर 11. 6 नंतर आपल्या हाताची 5 बोटे मोजायची, 7, 8, 9, 10, 11. तर एकक स्थानची जी संख्या असते ती इथे लिहायची व दशक स्थानी जी संख्या येते ती वरती हातचा म्हणून घ्यायची. आता सर्व संख्यांची बेरीज करायची. 1 आणि 3 यांची बेरीज 4, 4 आणि 4 यांची बेरीज 8, म्हणजे आपले उत्तर आलेले आहे 81. अशाच प्रकारे तीन अंकी संख्यांचीही बेरीज करायची. आता तीन अंकी संख्या म्हणजे काय, ज्याप्रमाणे आपण दोन अंकी संख्यांची बेरीज करतो त्याचप्रमाणे तीन अंकी संख्यांची बेरीज करायची. आता 6 आणि 7 यांची बेरीज किती येते तर 6 नंतर 7 अंक मोजायचे, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. तर आपण इथे एकक स्थानचा 3 लिहूया आणि हातचा म्हणून 1 वापरूया. आता ह्यांची बेरीज करायची. 1 आणि 6 यांची बेरीज 7 होते, 7 आणि 5 ह्यांची बेरीज 12 होते. मग एकक स्थानचा 2 इथे लिहायचा व दशक स्थानचा 1 इथे लिहायचा. आता 1 आणि 2 यांची बेरीज 3 होते आणि 3 आणि 3 ह्यांची बेरीज 6 होते, म्हणजे ह्याचं उत्तर आलेलं आहे 623. अशाच प्रकारे हातच्याची बेरीज, हातच्याची वजाबाकी ही मी समजून सांगितल्याप्रमाणे केली तर अगदी सोपं जाईल आणि ही गणितं आपल्याला आयुष्यभर गरजेची असतात. याचप्रमाणे आपण गुणाकार भागाकारही पाहूया. Please support my channel.